नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत, या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आहे खुशखबर, अडीच महिन्यांचा पगार मिळणार बोनस, तर निर्णय जाहीर. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मंत्रिमंडळाने कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. बुधवारी झालेल्या बैठकीत दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी दहा पॉईंट एक्क्याण्णव लाख गैरराजपत्रित कर्मचाऱ्यांना अठ्ठ्याहत्तर दिवसांच्या पगाराइतका बोनस देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. या बोनससाठी सरकार एक हजार आठशे सहासष्ट कोटी रुपये खर्च करणार आहे. प्रत्येक कर्मचाऱ्याला कमाल सतरा हजार नऊशे एक्कावन्न रुपये मिळतील. हा बोनस दुर्गापूजा आणि दसऱ्यापूर्वी दिला जाईल. कुणाला मिळणार बोनस? हा P L B bonus track maintainer, loco pilot, train manager, station master, supervisor, तंत्रज्ञ, तंत्रज्ञ सहाय्यक, पॉइंट्समन, मंत्रालयीन कर्मचारी आणि इतर गट सी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. याचा अर्थ रेल्वेच्या विविध विभागातील कर्मचाऱ्यांना या बोनसचा लाभ मिळेल. कधी मिळणार बोनस? हा बोनस दरवर्षी दुर्गापूजा आणि दसऱ्याच्या सणापूर्वी दिला जातो, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना सण साजरे करण्यासाठी आर्थिक मदत मिळते. सरकार काय म्हणते? सरकारच्या म्हणण्यानुसार हा बोनस रेल्वे कर्मचाऱ्यांना उत्कृष्ट कामगिरीसाठी प्रोत्साहित करण्यासाठी दिला जातो. दरम्यान या बोनसचा लाभ रेल्वेच्या विविध विभागातील कर्मचाऱ्यांना होणार आहे. हा बोनस त्यांच्या सणासुदीच्या खर्चाला हातभार लावेल आणि त्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यास मदत होणार आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.